हॅलो, आज आपण आहे ना मधू काकाच्या नॅनोमध्ये जाणार आहे बरं का.
हा.
आपली गाडी ना पंक्चर झाली, आपली मोटरसायकल पंक्चर झाली, त्याच्यामुळे आता मधू काकाकडून गाडी आणली त्यांच्या नॅनोची. त्यांची गाडी आहे ना मळ्यात लावली. आता त्या नॅनोमध्ये आपण कुठं चाललो माहिती आहे ना तुला?
कुठं?
माळोबाला, कारणाला.
हा,
बोकड्याचं मटण आहे तिथं. आपल्या मामा आहे ना मामा, त्यांनी आपल्याला बोलावलं कारणाला. आपण आता तिकडं चाललोय.
तिकडे चाललंय का?
हा, नॅनोमध्ये बसून जायचं मस्त, डोक्याला ताण नाही पाण्या पावसाचं, आहे की नाही? हा, आणि तिथं गेल्यावर आहे ना लय येड्यावानी नाही करायचं, फक्त रस्सा रस्सा वरपायचा, हाडकं खायचे नाही तू. हा, तुला हाडकं आवडत नाही ना? मी हाडकं खाईल, तू रस्सा वरपायचा. हा, चल मग आता आपण नॅनोत जाऊ. हा, चाल. थांब, लॉक उघडे तो. उघडे का पाय बरं तिकून गाडी?
हा, उघडी.
उघडे का? मधू काका काय लॉक करीत नाही कधी. बस मग काय गाडीत काय आहे, पाण्या पावसाचं डोक्याला ताणच नाही आहे ना. निघायचं का मग?
हा.
घे देवाचं नाव.
श्री स्वामी महाराज की
जय. अरे काच आवाजावर राहिलं रे?
हा, कशाचा आवाज येऊ राहिला?
कशाच तरी आवाजावर राहिला रे. मशीनचा तर नाही आवाज येत. लय जोरात आवाज येऊ राहिलाय. बाहेर बाहेर पाय बरं, उघडून पाय बरं, त्याच्या बाहेर पाहू आपण. अरे काय वाजवत काय कळा ना भाऊ मला. हा, टायर खाली तर काही दगड बिगड तर नाही काही लागेल. अरे काहीच दिसणार आहे खाली.
हा? पप्पा पप्पा, तवा वरती काय आहे?
काय रे वरती काय?
तवा वरती.
हो बाबू, काय आहे आरो?
काय माहित काय?
हे हाडळच वाजत होती काय ना गाडीत. हे बाई, तुला काय लागत ग? आम्हाला कारणाला जायचंय, उतर खाली. तू गाडीवर काय करू राहिली?
मला पण यायचं कारणाला.
कारणाला तो काय काम आहे?
मला हाडकं खायचे, हाडकं.
ती म्हणती मला हाडकं खायची.
हाडकं?
<laughs>
हा, माहिती आहे तुम्ही कारणाला चालले, मला पण यायचंय.
अरे अरे हिला कसं काय माहीत झालं रे आपण कारणाला चाललोय? तुला कोणी सांगितलं?
मला माहिती आहे.
तुला कसं काय माहित? तुला पण पत्रिका दिली का?
नाही, मला माहिती आहे तिथं कारण आहे, तुझे मामा आहे ते पण माहिती मला.
अरे तुझ्या मामाची तर कारण हे पण तिला माहिती आहे. हा अरे किती डेंजर हडळ आहे. आता काय करायचं? हे बाई तू खाली उतर पहिले, आम्हाला जाऊ दे कारणाला.
मला सोबत घेऊन चल.
अरे
मी याच्यावरून उतरणार नाही, मला याच्यावरच यायचंय.
आता काय करायचं? आरो आरो आता आपण काय करू माहिती का? तू गाडीत बस, मी गाडीत बसत, अशी जोरात गाडी काढून आपण ही गाडीवरून अशी पडून जाईल, आपण जाऊन निघून. हा चालेल ना? हा बस बाई. बरं तुला यायचं ना कारणाला? बरं बरं बस आरो. आरो तिला म्हणावा, तिला म्हणावं तू वरतीच राह आता, काच लावून घे पॅक बरं का आरो. चल बाय, आपण जोरात गाडी चालवली ना, जाईल उडून ती. आता कशी येते तीच पाहू आपण. हा तिला म्हणावं ये आलो आलो.
हा.
<laughs> चला.